घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला 1,05,000 रुपयाच्या 19 ग्राम सोन्याच्या दागिन्यासह अटक. दोन गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मुरुडमधील घराचे रात्रीच्या वेळी कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याची घटना घडल्या होत्या. त्यावरून पोलीस ठाणे मुरुड येथे अज्ञात आरोपिताविरुद्ध गुन्हे दाखल झाला होता. पोलीस पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईने तपास सुरू असताना पथकाला रात्रीच्या वेळी कडीकोंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून जुलै 19 रोजी पथकाने लातूरमधील 5 नंबर चौक परिसरातून एकाला ताब्यात घेतल. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव लक्ष्मण अशोक पवार, भोसा, जिल्हा लातूर असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून त्याने मुरुड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्रीच्या वेळी घराचे कडीकोंडे तोडून घरामधील सोन्या चांदीचे दागिने चोरल्याचे कबूल करून त्याने त्याच्या इतर साथीदारासह चोरी करून त्याचे हिशाला आलेले 19 ग्रॅम सोने नमूद आरोपीकडून हस्तगत करण्यात आले. पोलीस ठाणे मुरुड हद्दीतील चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपीने चोरलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता मुरुड पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाव घाडगे, पोलीस अंमलदार संजय कांबळे, सूर्यकांत कलमे, तुळशीराम बरुरे, राजेश कंचे, गणेश साठे, गोविंद भोसले, श्रीनिवास जांभळे केली आहे.